क्या Shivlal भाऊ, किधर मारा चक्कर?
ए, मैं तेरे को भेटने आया था ना रे, भेटने आया था ना, बहुत याद आ रही थी तेरी.
अरे आओ ना Shivlal भाई, आओ ना बा. <laughs> तुम मिलेगी बा, बहुत खुशी होती हमें. बोलो, क्या होना था? बकरी होना था या बोकड़े?
अरे नाही ना रे बा, बोकड्या नाही पाहिजे ना मुली, बकऱ्याच पाहिजेत. आता कसं जंगल खाली झाला, वावर मावर खाली झाले, तुरा मुरा झाले लोक या सोंग ना. आता कसं चरण चांगला आहे बकरेले, तर बकऱ्याच पाहिजेत बाबा. बोकड्याचं काय करू मी, कुकडे बब करू?
अरे वाह, क्या नगद है कि उधार है वाह, बकरे चाहिए बोलता है ये तो. हाँ, पूरी टोपी सिलाता है आदमी, पूरा शान में है वाह Shivlal. क्या करूँ रे भाई, अभी तो यहाँ पे तो बुड्ढा ही नहीं मेरा. मेरा बुड्ढा होता तो एडजस्ट करता, ये तो मेरे को फंसाएगा यार. हाँ Shivlal भाई, पसंद करो तुम, कौन सी चाहिए कौन सी नहीं तुमको तो पसंद करो.
<laughs> का पसंत करायला तर काय पोरगी गिरगी आहे का हे? काय लग्न लावून देतं का माय? बकऱ्या असतात का ह्या? हा? तू तुझ्या मतानं दे मले, तीन तीन पिला आले दे काढून तीन चार.
Shivlal भाई, अभी कैसा अपने पास तीन तीन पिलो वाला माल ही नहीं ना. हाँ, कैसा अभी सिंगल दो दो देने वाले है अपने पास, तीन वाले नहीं ना.
जाऊ दे मग, दोन दोन पिला आल्या काळ्यातल्या का दोन चार का लवकर झटकनी दे बा मले.
यार भाई, ये तो पीछे ही पड़ गया वाह, ये क्या लेके जाता घर वाह, नहीं भी नहीं बोल सकता वाह. एक तो गिरे का रहा मेरा नया वाला, ये साला Shivlal कैसा आदमी है रे. Shivlal भाई तुम रुको जरा, कैसा तुम्हारा अपना कैसा घर का काम है, तुमको मैं दूसरा दे दूंगा. कैसा अभी नया गिरेगा रहा है.
काय बा नवीन जुनं सांगून राहिला, मले देऊन टाकता झटकन जाऊ देता, मग काय टाइमपास करून राहिला तू.
रुको ना, अपना कैसा घर का काम है ना.
ठीक आहे ठीक आहे बा, थांबतो.
आ गए क्या बा? आ आओ, देखो देखो बकरे आए, देखो ना अपना कैसे आए तो पूरा प्योर पटड़े है अपने. हाँ, दो दो पीले देती है.
बाबा हे गिराय का रे बापा, हे तर माझ गावातलं गिराय का, हा झाबऱ्यान हा डोमणे आहे. आता हे बकऱ्या घ्यायला आले गाडीचा बा, हे तर माझ गावातलं गिराय का ना रे बा. काय झाबरू बकऱ्या घेऊन राहिला काय?
Shivlal भाऊ बकऱ्या घेऊन राहिलो बा, तुम्ही कसे काय इकडे?
ते सांगायला लागणार बा मी बकऱ्या घेऊन राहिलो म्हणून. नाही नाही, मी आलतो इकडे चक्कर मारत मारत आलो, भाऊचे ना आपले संबंध आहे तर चला म्हटलं हालचाल विचारू काय चालू आहे काय नाही.
देख देखो कितना चैप्टर है शिवलिया.
काय बा अचानक कशा बकऱ्या घ्यायला आले रे बा तुम्ही?
अचानक नाही ना हो, <laughs> कसं म्हटलं चला आता काही नाही तर काहीतरी करा म्हणून आलो बुवा. कसं हं? आता आता दुसरं तर आपल्याला काही येत नाही, बकऱ्यातलं मालूम आहे तर बकऱ्याच घ्यायला आलो.
बरं बरं, घ्या ना, घ्या घ्या, काही वांदा नाही, आपल्या घरच्याच बकऱ्या आहेत ह्या. हा, करा पसंत करा पसंत, काही अडी अडचण असली तर मी आवाजासाठी सांग, टेन्शन ना घेऊ.
हाँ, घर क्या बकरे है जैसे कि ये Shivlal के अब्बा के बकरे, अब्बा ने ला के रखा है यहाँ पे.
सांगा व्यापारी काय भाव राव काय?
अरे वाह, आता Shivlal भाऊ के गाँव के हैं बाजू. हाँ, अभी क्या कैसा एक होना कि पूरा पूरा खांड होना तुमको?
मला पुरं तर पुरं खांडच पाहिजे. खांडाचं सांगा किंमत काय आहे तर.
सबकी कीमत क्या है? सबकी 2 लाख रुपए, ज्यादा नहीं.
2 लाख रुपये राजा, आम्ही जर तुमच्याकडे इकेले आलो तर तुम्ही राजा 50 आणि 60 हजाराला मागता आमच्या वगैरे एवढ्याच. हा, आणि तुमच्या जवळ राजा तो 2 लाख रुपये सांगून राहिले बा, काहीच काहीच भाव. हा, बरोबर सांगा बा घ्या द्यायची.
मैंने बोला तुमने दिए क्या? ऐसा हुआ क्या? अपना सौदा हुआ क्या? अरे क्या यार, वो बताने के रहते हो तुम, बोला ना कितने को होना तुमको तो.
आता एकच सांगतो फायनल व्यापारी मी तुम्हाला 10,000 रुपये बकरीने लावून टाका, जेवढ्या असतील तेवढ्या मी घेतो.
ना उतने में नहीं जमता ना, वो जमता नहीं हो. अरे 10,000 रुपये बकरी मिलती क्या? अरे क्या कुछ भी बोल रहे हैं, 20,000 रुपये बकरी का रेट क्या रहा है अभी? तुम 10 रुपये 10,000 रुपये अटके हो यार.
अरे झाबरू पद्धतशीर मांगड्या द्यायला लाव तुम्ही लागलं असतं त्याले.
साहेबा Shivlal भाऊ आपल्याला 10,000 रुपये वर काही बकरी चालत नाही. हा, कारण की आपला बजेट आहे कमी आणि बकऱ्या काय अशा म्हणजे अडचण नाहीत ना बकऱ्या. हा, एक पाचऱ्या बकऱ्या दोन पिलं यावर देत नाही, खाऊ पिऊ घालायला लागते ना ढोराले. सांगा तुम्ही आता, हा, खर्च नाही येत का? बकरे लोळात ना त्या पान तुम्ही बकरे लोळात ना.
कैसा है, तुमको लेना है मेरे को देना है, बराबर ले लो.
बोलतो त्याच्या वतीनं 15,000 रुपयांनी देऊन टाक चाल.
हो बाबा Shivlal भाऊ काहीचं काय करू नका हो बाबा, 15 आणि 20 हजार रुपये चालले बाबा, चालले इकडे मारती चाल बाबा, अरे फसते आपल्या डांगऱ्या. 15,000 रुपये बकरी नाही बा, मस्त की मारता का Shivlal भाऊ आमच्या. अरे बाबा चाल. Shivlal भाऊ तर काही बेकार आले का आपली गुंडी फसवतात का बाबा? हा होतो ना तर सारा यायला द्यायला लावते बाबा या बकरी 10 बकरी तसंच काम आहे भाऊ हे.
क्या Shivlal भाऊ गिराईक भगा दिया यार तुमने, क्या आदमी हो यार तू.
बा चुमने याले देत होता तू बकऱ्या, तर मी काय नेत होतो त्याजवळून? मी काय घंटा नेऊ काय? मग पिटायला लागीन नाही का त्याले? अरे याची कुठे कुवत आहे बकऱ्या घ्यायची? हा तुम्ही मजा घ्यायला आलता आठीचा. हा हा कोणता धंदा करणार आहे? हा हे गिरेक फेर रुपया नाही त्याला तमाया पुढी सोय नाही. आणि तू काय सांगून राहिला तो काय बकऱ्या फकऱ्या घेणं पफऱ्या मारायला आलता आठी तो.
Shivlal भाई नहीं ना, 10,000 मंगा था ना, वो 12,000 में देने वाला था मैं इसको.
आलं रे आलं रे बेपारायचं पोटातलं होटावर आलं. आता पाय कसा गुतो याले तर 12,000 देत होता का? काय म्हणतो तू त्याले 12,000 देत होता की नाही, तर मी तुला 12,500 देतो, पण 3 महिने साईड दे बा मले. बंद्याच्या बंद्याच घेतो ना, एकही ठेवत नाही तू याजोय. हा देऊन टाक मले.
मेरी माँ की आँख या साले वो मेरे मेरे जबान पे आ गया यार 12,000, ये इसने साले जबान पकड़ ली अभी. हाँ, और उधार ही मांग रहा है, क्या करूँ अभी, मेरा अब्बा यहाँ है या नहीं ना, अब्बा होता है तो देख लेता कुछ ना. Shivlal भाई अपन कैसा उधार धंधा ही नहीं करते, नगद वाला काम है ना अपना.
अरे बाबा नगदन उधारचं काय, मी देतो ना तुले पैसे 3 महिन्यात. तसं तू रिकली की तुले पैसे देतो ना. हा, टेन्शन न घेऊन होतो. आणि मी त्याच्यापेक्षा 500 सरसे देऊन राहिलो ना तुले 3 महिन्या साईडवर. हा तेवढ्यातल्या काय याज नाही देत रे बँका. हा, देतो ना मी तुला पैसे.
क्या Shivlal भाई तुम तो मेरी गुंडी अटका रहे बा, नहीं ना बा पैसा अटक जाता है ना, धंधा काम है मेरा, नहीं ना उधार नहीं जमता ना.
क्या बोलता 12,700 ले ली तू, चल 200 और बढ़ा देता मैं, दे दी मेरे को खांड दे दी.
नहीं ना बुड्ढा बोलेगा ना मेरे को, मेरा अब्बा तो तुमको तो मालूम है कैसा है, तो उधार दिया तो मेरे को ढूंढन पे लात मारेगा ना.
का मैं देख लेता ना, तू काय को टेन्शन ले रहा है?
क्या करूँ रे बा मैं, ये Shivlal दिमाग खा रहा मेरा.
अरे देणार रे बा, एवढा काय विचार करून राहिला लेका, मी तुले का पैसे वाढून देऊन राहिलो ना.
Shivlal को नहीं दिया तो साला पूरा पूरा बाजार में पचका करेगा, ये सारा भादरा आदमी है. हाँ? तो भी देना ही पड़ेगा अभी तो, ऐसा धंधे का काम है ना अपना, नहीं तो सब बाचा बाची कर देगा ये सब जगह. ठीक है ठीक है, ले जाओ Shivlal भाई.
बरोबर घेऊन जातो मी. हा काही नाही, 3 महिन्यात तुला पैसे पोचून जातील.
हाँ ठीक है ठीक है भाई.
कसा फसवला बेपारी, घ्या दाबून.
पण झाबरे वक्तार झाला, जमलं ते बी माय. जाऊ दे बापा, बकऱ्या भेटत नव्हत्या पण आता भेटून गेल्या. जमलं. आता तिकडे जिकून टाकतो, फुकून टाकतो दुसरेले. <laughs> याले म्हणा 3 महिने बस आता सोयत.
अब्बा मैंने घोर कर दिया रे बाबा. <laughs> अभी बुड्ढा क्या बोलता क्या मैं मेरा अब्बा.
अरे बाबू, छोट्या बकरेवाल्याचं घर कुठे आहे रे? काहून तुम्हाला काय काम होतं बाबा छोट्या बरोबर? काय नाही रे बा, त्या बानं बकऱ्या घ्यायला बोलवलं होतं. आम्ही बेपारी आणू बकरे. छोट्या बकऱ्या घ्यायला आले का? त्याचा सौदाच होते, त्याचा थांबतो बाबा. त्या छोट्या बकऱ्या घ्यायला आले का तुम्ही? अरे त्याच्या बकऱ्या घेऊ नका बरं, डंगऱ्या बकऱ्या त्याच्या लोटलाई पडतात. आणि त्या बकरीवर बिमारी बी येलाय, तुम्हाला सांगतो. स्वाईन फ्लू व्हायला त्या बकऱ्याले, स्वाईन फ्लू. हा, आणि काही काही बकरीले तर पोलिओ पोलिओ. बापा काही सांगून आला गळा तू. आम्हाला फोटो पाठवले ना बा त्या माणसानं की ह्या म्हणे पहा म्हणे आमच्या बकऱ्या. तू म्हणतो पोलिओ व्हायला बकऱ्याले. बापा ते फोटो दुसऱ्या बकऱ्याचे होते, त्या छोट्या बकऱ्या काहीच कामाच्या नाही तुम्हाला सांगू. छोट्या सारख्या छोट्या बी कडका आहे ना, पुऱ्या गांडील कडक्या पडेल त्या छोट्याच्या. त्याच्या नांदीच नका लागू तुम्ही, जो लय लोकांना फसवते बरं. हा, लय लोकांना फसवते तो. झाबरू भूक लागला गेम मग चाल बा मग उठून आता वापस. आता काय करतात यानं सांगितलं असतं, हे बोट्ट तर काही खोटं बोलणार नाही. हो गड्या, तुला सांगितलं आता तर चाललो बा आम्ही आता वापस. काय जात नाही बा मग, काय घेत नाही पाहत नाही. मी वापस काले जाता, वापस नका जाऊ ना. आपल्या गावात अजून एका जणाचा खांड आहे बकऱ्याचं, त्याचे बकरे इकरी आहेत ना खाणार आलत. हा म्हणे त्या दिवशी मी तापा रांग शकत होतो तर. तुम्ही घेता का त्या बकऱ्या? घेता काय? घ्यायला काय झालं बा? आम्ही तर कोणाच्याही बकऱ्या घेतो. चाल ना बा, दाखव ना. कसं आहे बा, मला 500 द्यायला लागतील बा. कसं बकऱ्या दाखवले की 500 देत असतात असं म्हणतात, तर कसं माय 500 सारखं करसान तर दाखव तुम्ही. बरं तू दाखवत सही, 500 सांगून 1000 देऊ आम्ही तुले, आमचा सौदा झाला की. हा, दाखव आम्हाला चाल. तो कोणाला दाखवू रे बा? धोंड्या धोंड्या दाखवतो. त्या पुला खाली असतात त्या बकऱ्या. हो, त्याच्या छान वाणी जमवा लागेल तर सजावं लागेल ना, दाखवून द्या लागेल. इकडे ना बिक्री पण कसे पैसे जुगाडचं जमते आपलं 500चं. चाल बरं, चला चला दाखवतो मी तुम्हाला बकऱ्या. या माग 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 या आता. गड्या याच्या बकऱ्या चांगल्या आहेत ना रे बा, बिमारीच्या नाहीत ना, काहीच वांधा नाही. ये वन बकऱ्या त्या माणसाजवळ. हाव, या माणसा बकऱ्याला बिमारीच नाही. तर ते कसं 500 मला पहिले देऊन टाका तुम्ही. बरं बरं, हे घे 500 आणि चाल दाखव बरं आम्हाला बकऱ्या. चाल बरं, चला चला. अ बुडे बा, हे बकऱ्या घ्यायला आले.
दातवाशाला कोणी सांगितलं माझ्या बकऱ्या इकडे आहेत म्हणून? अरे तो दातवाशा इकडे ये तू.
म्हणजे आता बुड
दातवाशा, तुला कोण सांगितलं माझ्या बकरी इकडे आहेत म्हणून? हे गिरे घेऊन आला तू?
बापा बुडे बा रस्त्याने भेटले मला ते म्हणत बकऱ्या दाखव बकऱ्या दाखव. मग मी म्हटलं काय तर बुड्या बकऱ्या आहेत देऊ पुलाखाली दाखवून. असा विषय आहे ना. जमलं तर पा, अवाय सव्वा भाव भेटला तर कसं विकून टाका.
अरे पण दातवाशा, आपल्या बकऱ्या इकरी नाहीत ना.
मी काय म्हणतो, तुम्ही इका, टाइमपास तर करू द्यायचा. जमलं तर एखादी बकरी देऊन टाकू त्याले. हं? 10 हजाराची बकरी 20 हजाराला घेत असेल तर काय करा लागते? हं? तुमचाही फायदा आणि माही फायदा, दोन पैसे मलाही भेटतात, तुमचंही सारखं होते. जाऊ द्या, काही विचार करू नका, चला.
टाइमपास टाइमपास काय म्हणतो बाबा, त्याचाही टाइमपास, माही टाइमपास. हा फालतू घेणं ना देणं, इकणं ना फेकणं आपल्याला.
चला ना हो मोत राजा, तुम्ही असे गणगण करता राजा, ते गिऱ्हाईक चाललं जाईन ना, चला. हो, ह्या आहेत बकऱ्या, पाहून घ्या तुम्ही. नाही नाही, बकऱ्याला काही पास नाही लागत, एक नंबर आहेत बकऱ्या. सांगा भाव.
अरे दातवाशा, आता कसं करतो रे?
म्हणा तुम्ही बरोबर जमतो मी भाऊ. कसं अजून तुमच्या कसं नजर न पाहून घ्या, नाही तर बघता अजून म्हणसान लंगडी आहे, फुटकी आहे, भेरकी आहे. कसं दातगिरी पाहून घ्या बकरे लागलंच तर. आमचे मोठे आम्ही बकरे झालो ना बा, आम्हाला सांगून राहिला का तू? आम्ही तर पाहतो तर सांगतो बकरी कशी आहे तर. नाही नाही, काही वांदा नाही, काही पायाचं काम नाही. सांगा भाव घेऊ काय याचं झटकनी, टाइमपास नाही पाहिजे आम्हाला, अजून बाजारले जा लागते. का पुऱ्या खांडाचं सांगू तुम्हाला, बंद्या बकरीचं सांगू की एका बकरीचं सांगू, सांगा. त्या खांडाचं सांगितलं चालतं, आपण होलसेलवाले व्यापारी आहे. सांगा पुऱ्या खांडाचे सांगा. हा, आहेतच किती 10-15 बकऱ्या.
ते वाटते गड्या दातवाशा माया बंद्या बकऱ्या काय खरं नाही हा पुऱ्या इद्दाशा न हे कुठून गिऱ्हाईक आणलं काय माहित, पुरं खांडाच घेतो म्हणते हा तर मोठा व्यापारी आहे हा. हा का मजा घ्यायला आणलं आणि आपली सजा करते का रे बा हा दातवाशा. दातवाशा हा बंद्या बकऱ्या घेतो म्हणते ना रे.
अरे काय नाही होत ना हो, थांबा धीरे धीरे जमवतो मी, थांबा तुम्ही चुपचाप बसा ना हो. हवाय सव्वा सांगतो ना मी. हो, मग आता बंद्या बकऱ्या सांगू का तुम्हाला? तर बंद्या बकऱ्याचं किंमत जर म्हटली तर 2.5 लाख रुपये घेईन, 2.5 लाख रुपये. बापा बापा, 2.5 लाख रुपये म्हणजे काय बकरी पडली हो भाऊ हे, 25,000 रुपयाची एक बकरी. अरे काय राजा माणसा राजा तुम्ही, हा जरासं पटीन असं तर सांगा बा, सौदा होईन असं. आता 25,000 रुपयाची बकरी पडून राहिली ना, हे 10 तर बकऱ्या द्या पद्धतशीर सांगा बा, घ्या द्यायचे. असा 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 सौदा होत असते का? आता मी सांगितले ना तुम्ही काय दिले मले, सांगा घ्या ते, तुम्ही सांगा ना तुम्हाला काय द्यायचं आहे तर. 1 लाखात होते का सौदा? कसं सगट मगट लहान मोठं सारखं 1 लाख रुपये.
गड्या पाहिजे रे दातवाशा, नाही टाकशील का इकून एका लाखात लावशील मला चुना.
नाही ना हो, चुप बसा ना तुम्ही भाऊ, 1 लाखात तर काही जमत नाही. हा आता तुम्हाला सांगू काय, आखरी 2.25 लाख रुपये घेईन एवढ्या बकऱ्याची. पटत असेल तर सांगा, नशीन पटत तर राहू द्या. आम्हाला पाहिजेत नाही रे भाऊ त्या बकऱ्या, त्या जोच राहू दे त्या बकऱ्या. मग राहिलं तर राहिलं, जा मग, लागा रस्त्यानं लागा. नुसतं देणं ना फेणं लागा, नुसतं टाइमपास केला आमचा. आदला आम्ही बाजारात नसतो का पोहोचलो, मोठा रस्त्यात भेटला नाही का बकऱ्यात बकऱ्या सांगून राहिला. हा, चाटा मारतं का रे? काय तुम्हाला ह्या बकऱ्या दिसून राहिले, गद्या दिसून राहिले? बकऱ्या आहेत ना. हा आता सौदा होणं ना होणं तुमच्या हाती आहे. आता मी 2.25 लाख सांगितले, तुम्ही लाख रुपये सांगितले. तुम्ही काय ते का कोंबड्या घ्यायला आले का? तुम्हालाच बकऱ्या घेणं नाहीत ना.
वरून मला म्हणतात तू टाइमपास केला. मी ना काय टाइमपास केला? तुम्हाला बकऱ्या दाखवल्या, तुम्हाला सौदा नाही पटला तर मी काय करू? अरे भाऊ, काही सांगू नका आम्हाला, चाल आम्हाला जाऊ दे बाबा, जा जा. हे काय भेटतात रे बाबा असे दलिंदर रे का, हा, काहीचे काहीच भाव सांगून राहिले बाबा. थांब थांब, नवीन नवीन हे होणारच आहे आपल्यासोबत. जसं कसं आपण अनुभव आला आपल्याला की मग नाही होणार. अजून आपल्याला बोलता गिलता ते भाषा गिषा येत नाही ना, मग आपल्याला पुढे पुढे शिकतोच आपण. बुडे बा पिटायला की नाही गिरे कसं पिटायला?
काय पिटायला म्हणतले का? फालतू टाइमपास केला त्याचा आपल्याला इकडं ना फिकणं का? काय माणूस आज बेला का तू?
जाऊ द्या ना बुडे बा, <laughs> त्याने तोंडाने विचारलं बकऱ्यात का तुमच्या गावात विक्री, म्हटलं आहे चला, मग काय करावं लागते आपल्याला?
हो बापा, जाय घरी.
हो बुडे बा, चाललो भाऊ. अरे भाऊ थांबा ना हो. काय म्हणतो तू, काय म्हणतो? आला रे बा लोक खायले. अरे बा अजून दुसरा खांड आहे आपल्याजवळ, स्वस्तात भेटते तुम्हाला सांगतो. 10,000 रुपये बकरीन भेटते. पण हा बुडा कसा लस थोडे आणि मला कोपऱ्यात खायला नेलतं यानं तर त्यासाठी नेलतं. हा, 25,000 खाली बकरी करते म्हणे. हा मी ना तरी ते कसं हा, हा. म्या तरी ते 22.5 मध्ये बकरी आणली होती तुम्हाला सांगतो. हा 2,500 म्या कमी केले ते बुडा नाहीच म्हणे. हो गड्या, आम्हाला काही फसू नको रे भाऊ, फालतू आमच्या नादी नको लागू. अरे भाऊ तुमचा नंबर द्या तुम्ही, मी दुसऱ्या खांडात देतो न तुमचं जमून हो, 10,000 देतो. घे घे बा नंबर घे, चाल. 9960 2 बकरे एक पाट, चाल घे सटकरी लाव जा आम्हाला भेटल्या बकऱ्या. हा, चाललो आम्ही. बरं बरं, बकऱ्या भेटल्या की मी फोन लावतोच तुम्हाला. अरे गोट्या कुठे आहेस रे?
अरे तो मी बोल ना, काय म्हणतो रे दात असे?
काहीच नाही भाऊ, एक चानचची गोष्ट होती. बकऱ्याला गिराय काय बकऱ्या आहेत काय ते अजून? हा? एक माणूस घेणार आहे, त्याच्या मस्तकी मारणार आपल्याला बकऱ्या.
कुठून आणलं रे बा बकरे?
कुठूनही आणणं तुमच्यासाठी काय मोठी गोष्ट आहे का? पण कसं गिराईक मोठा आहे ना, जवळपास 50-60 बकरी पाहिजे त्याले, नगद पैसा आहे नगद. काहीतरी शाळा लावा तुम्ही मामा भाषे.
तर बरं ठीक आहे ठीक आहे, चानचची आहे का नगद आहे ना विषय? बरं बरं पाहतो मग, सांगतो मामाले काय म्हणतात तर मग फोन करतो मी तुले.
हो सांग तू मले, पण मग कसं माया हिसा मला लागीन बरं बा, नाही तर मग कसं म्हणशील मग वक्तावर आम्ही ना मेहनत केली तू काय फुकाई पैसे देऊ काय, असं नाही झाले पाहिजे हो गोटे.
नले का तुले का मी पहिले पैसे देतो ना मामाला, मी पहिले सांगेल असते, तू टेन्शन नको घेऊ. हा, द्यायला लावतो मामाले, पण कसं खरंच छानच आहे ना.
हे फुल छानच आहे ना, टेन्शन नको घेऊ तू. हा चाल मग मी ठेवतो फोन, तू मग लगेच त्या बकऱ्याचा मेळ लावून मला फोन कर, मी ते गिऱ्हाईक घेऊन येतो, त्याचा नंबर गिंबर आहे माझं. कसं लवकर पा फक्त आजच्या आज हं.
बरं पाहतो मी. हा ठीक आहे, ठेव मग लवकर.
चालता.
अहो मामा, आपण जो कापसात हात मारायचा त्याचं कमिशन आलं असेल ना मामा?
अरे बा, काय काही कमिशन फमिशन रे बा, तो कापूस तो पुरला नाही का, तो देऊनच नाही राहिला पैसे. तो म्हणते का तुमच्या घरचा होता, असा विषय व्हायला तो आता.
अहो मामा, आपलं असते चोरीचं, आपलं असते झोल झपाट्याचं काम, तर कसं नगद पैसे घेत जा ना. कसं आहे मग, हे असे नखरे करतात मग लोक. पहा बरं आता, हं? आपण न रातभर दिवस टोले घेतले, छानच मारला त्या कापसामध्ये आणि आता रुपया हाती नाही. हा, तो त्याला दिला आपण ना, तो हात वर करून राहिला. तटी नगद घेतले ते पैसे तर काय आता.
ते ना बाबू भाषा कुठे जाणार आहे तो सायाचा, हं? आपल्याशी पंगा घेणं म्हणजे काही म्हणजे सोपी गोष्ट नाही काही. आज मला तो काही पैसे ले टोपी देईन, पण उद्या उद्या तर त्याचा दाबून गणकाच करीन ना मी. त्या मली मामा लुटेरे म्हणतात ना, मी कधीचा दणका कधी देईन काही सांगता येत नाही. हा पुरं लक्षात राहते कोणाला कसं दाबून द्यायला लागते तर.
मामा, तुम्ही दणका देसान, पण मग आज आपली काही सोय नाही ना हो बाबा. मला कपडे घ्या लागतात जरा, हंडर पॅना भरल्या माया. हं? अरे भोको भोको बोलले माया चड्डीले, काय सांगा हा? हं? त्याची सोय नाही ना.
ते हंडर पॅन अंतर नेसा लागते ना बाबू, आपल्याला काय गावाला दाखवा लागते काय ते? तुझी ती हंडर पॅनले भोकं पडले का आणि राहिले का दिसून राहिली का लोक? वरून पॅन चांगला नाही शादा, अंदर कोण पाहून राहिलं, फाटकी आहे की जडी आहे.
ना बा मामा, आपण लाज वाटते ना राजा, भाऊ घालायची लाज आहे. आता मामी धुतात आणि भाऊ घालतात असं वाटतं का भोकायची हंडर बँड. ते चायनी चायनी झाली नाही, ते पाणी गाऊन घ्यायचा तू.
बरं काय बाबू भाषा, तू हंडर पॅन्टवर अटकेलास रे? हा काही कामधंद्याचं पाय ना बाबू, हे काय हंडर पॅन्ट हंडर पॅन्ट घेऊन बसला.
मामा मामा, चानस आहे, चानस आहे आज.
अरे भाषा काय जाणूस आहे रे गोळ्या?
मामा, मले दात वासाचा फोन आलता, बकरेले गिराईक आहे म्हणे. हा चला बरं मामा, कोणाच्या आणू 20-25 मारून बकऱ्या. हा जुगाड जमू ना, नगदवाला गिराईक आहे ना.
पाय रे पाय रे मोठा भाषा, पाय कसा लायना भाषा काम आणते तर. तू लेका बहिताळ्या हंडर पॅन्ट फाटली न चड्डी फाटली न भोको पडले, याच्यातच तू हिंदुस्थान जाई. अशा कशा गळा आता तर काही सध्या तर काही बोकरीचा मेळ येत नाही, रात्री येईन मेळ. हा तू कसं उद्याचा चॅनल हे त्याकडून फोन लावत्या जातो अशाले, म्हणा उद्या गिऱ्हाईक आणतो तू, आज रात्री शाळा करून टाकू आणि उद्या विकून टाकू.
बरं मामा, मी दातवाशाला फोन लावतो आणि त्याला विचारतो बा की कसं असं असं होईन बा, अशीन तर पाय. हा नाही मग कसं त्यानंच मारायला पुरती राहते, मग काय आपण आणा बकऱ्या चोरून घेवायलाच कोणी नाही, आपत नाही झाली पाहिजे.
बरोबर भाषा विचारतो त्याले.
हो मामा.
पाय हेंबाळ्या तुझ्यापेक्षा लहान आहे तो खाय त्याचा गु. पाय कामं कसे आणते तर, पाय कसे संबंध हे करेल लोकांबरोबर फोन येतात त्याले की असा चानस आहे तसा चानस आहे. पाय आणि तू लेका एवढा मोठा ढोमणे आहे, लग्न करायला लागतील तुये, तू हंडर पॅन्टच अटकेला काय तर मग हंडर पॅन्टले भोको पडले. कधी सुधरशील रे तू?
मामा, आता काही बोलू नका, काही बोलू नका.
काही बोलू नका म्हणजे? चाल लवकर कर तयारी, चाल. कुठे कळप आहे, कुठे बकरी आहेत, काय आहेत, कोण आले घेऊन, कोण आहे वावरात आहेत, कुठे आहेत, काय आहेत, कसे आहेत, कोणाच्या आहेत, हे सर्व पाहिजे तुला. लवकर तपास काढ, चाल. आमट्यासारखा तोंडाकडे नका भाऊ, हंडर पॅनन बनेन नको रोटीचा काम करत जा, झट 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 झट. जरासं पाणी मुरवतोय अंगातलं, रद्दी मसाला.
हो, जातो जातो, काढतो तपास. म्हणजे बारीक आहे, थांब तू, त्या गांडीला चिमटा घेतो चांगला. थांब तू, थांब. मग माजला ना तू जास्त, थांब. माई पोल केली ना तू ना, माई मामा कचरा केला ना तू ना, कसं बारीक चिमटा घेतो याले. फोन लावते का?
मामा, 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 या चिमटा घेतला, मामा, मामा, ढुंगणाले, मामा.
ते सांगितलं ते काम करणं बाबू भामटे, त्याले काली चिमटे घेऊन राहिला बिनलाज्या. चाल होय. ते पाय पहिले बकऱ्या कुठे आहेत, मारणार आपल्याले. अगं व्हायले का ना मोठा भाषा, याला नुसतं कपडे आणि खाणं आणि पिणं हे पाहिजे. कामाचं नका सांगू, उकडे चानस आहे कुकडे काय हे नका सांगू. काय शिकू शिकू थकलो मी बिजा भोदाय मा भाषा. काय बा किती खाऊ घालू मी याले बा, काजू बदाम तरी बुद्धी येऊन नेरेल झाली. मित्र, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन हा चॅनल सबस्क्राईब करा बरं. चला मग, बाय बाय.